नको, मी बारीक करतो.
घरात
माझ्या बहिणीची
शुभ सकाळ मित्रांनो, मी स्वप्नील घाडीगावकर. स्वागत असा माझ्या आवड आपल्या कोकणाच्या यूट्यूब चॅनलवर. आज मळ्याच्या पाटला जरा सगळीजण तरवो काढतात, तर चला तुमका दाखवते तरवो कसे काढतात. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. चला.
नाटकात गेले आप्पा याच्या याच्या आणि तरी तरी याचं काम करून दिसले ह्याच्यात आपल्या ह्याच्यात
कळसुली
कळसुली कळसुली हे आमचा पिंकी हा मी ती कुपवड्या करा थंय गेली नाटकात एका बाजूला
पाकळी गावता प्रांत भरपूर येडा होतो.
तो गेलो.
तुझ्या निघला काय गेलो? तो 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 गाडी.
वाट बघत असता काय गावतोय काय?
या रानातला काढायचा कसा आता? हा त्याका टिल्लो असतो ना तर रिग्न असतो होतो.
प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह
हा
प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह उभा राहिला.
पिल्लू तरी काढू बरं.
कोडा कोडाच झाला या.
युट्यूब वर मानशी दिसताना एक एक पेंडी आपल्या ओढू. ऐकलं मानशी, युट्यूबला आता या दिसताला सगळा या.
ए तुझ्या बाजूक टाकू नको लय.
मी बरोबर, माझा मी बरोबर होतो काय मग काय विषय नाही. बबने आयडिया कशी करा, मानसी पेंडी आपल्याला घेतो लोक.
उठाक देऊ नको, उठाक देऊ नको.
उठलो काय बसलो.
पेंडी पळवतो बाजू.
हे एवढं आत आल्यामुळे आम्हाला इथे
कमेंट करा, कमेंट करा.
आमचा झटपटीने
आपा तर बरा खाली
तुम्हाला काय झालं एवढं झाल्यामुळे?
अरे
हा
का?
आमचा झटपटीने हात उचलत नाही.
हा, गाडी गाडी तशी बरोबर आहे.
झाला काय ते काय रे सोप्या ठेवता ते
बाणा कोणा बाणा ठेवला काय बा उद्या
लावणे जातो लावणे.
नाही जाणार नाही गो बैल जाणार तर शिकव बैल पाठी ये म्हटलं पाठी ये गो.
गेलो पुढे.
हो तर
तो नाही पुढे जाऊचो ना, असं काय करते?
ये यो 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 यो. हो हो हो. काय काय बरा पडता ना, मूठभर काढलं का तो वाटायला लागा.
मी आता भाकरीने घराकडे येईल, भाकरी नेते आणि परत तिकडे जाते. तर चला काहीतरी घेऊया.
चल.
बघा दरसोय मासे पकडता गावले रे.
ए मोबाईल ठेवा. मोबाईल सांगू
हे बघा हे बांधल्यान कायसून हे सगळे मासे अडकतील इकडे. जास्त मोठे मासे नाहीत, बारके बारके आहेत. ह्या पाणी सगळा थांबत दिलेला आता. गावलो अजून मासे मोठे झाले नाहीत, हे गणपतीच्या नंतर मोठे होतले सप्टेंबरमध्ये. हे बघा सानिकाईला मासे मारू का. चल तलवो कर, तरवो काढू चल गो तरवो.
मी आधी का मोबाईल दे, मी चहा पिते नंतर सर्व करून
चाय बी काय नाही, डायरेक्ट चल तकडे. इकडे भाकरी जा तकडे. आता
उठलं उठलं मला चहा लागतो.
मासे मारू गेली आहेत, आता उठली आहेत दहा वाजता.
हे हड, मी दहा वाजता उठले.
ते बघ, ते बघ, ते बघ.
नाही तुझं दांडा आहे गावली.
ए तू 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 गेलो खय जातलो गेलो.
चला इनका मासे मारू दे. थांब थोडा हळू उपास, वर उपास, वर वर उपास तकडे. काय होईल?
बघ कोण आहे तो?
बाळू इला बाळू.
त्याका विचार नेल्यान का?
चल. ए बाळू भाकरी नेलं? बाळू भाकरी नेलं का त्याकडे कोपऱ्यात? हा ठीक आहे चल. बैल बांधूक गेलेले मगाशी, तर सगळे जण भाकरी खायत असतले. आता बघा पाटसून येतात दिदी. आता येईल अकरा वाजता शेतात.
बोंबील चटणी दाखव.
कोणाकडे असं
हा तो बोंबील दाखव. आता बोंबील सोना
तुका धर, तुका धर.
दे दे
तू भाकरी खाऊ खो.
चांगली तरी हा.
काय दिदू काय मग बोंबील
काम कर. गो बाया चल बाया.
पाठी काय लागला आता तू नको कोणी फसल्या.
माझे माझे दोन दिवसानं शंभर रुपये असतो त्याचा, दोन तीन चार दिवसात.
दे चल माका दे.
होय सोना, काल दिले किती दिवसाची दिले त्या?
अर्धा अर्धा काम करून जाता पळता जमता
ना
गेले किती
माझ्या मामी
आड पाटा पाटा.
बाबा दोन हातान काढूचो नाही हा, एका हातान काढूचो असता सर.
एका हातानच काढतोय.
हा दोन हात चलत नाही रानात.
आत्ता इला काय काढताला?
तसं काय ना,
दोन पेंड्या काढलं, ही तिसरी पेंडी आ.
वाजले बारा.
मग दहा पेंडियो काढले म्हण मेल्या. व्हिडिओ का व्हिडिओ करता ना.
बंटी म्हणा दोनच काढलं.
ते आधी सकाळी सात वाजता येऊन काढले ते वेगळे आणि आता येऊन दोन काढलं.
ऐकलं असते मला जा ते सुधरत नाही. वरच्या काय कर आमका तो
अकरा म्हणजे सात ना.
तू काढता
आता यात अकरा वाजता येईल. बरोबर बघ.
काढताय का महत्व तुम्ही एक काढ नाही तर दोन काढ, महत्व काय का
उपकार करता. हा.
आवड आहो. संध्याकाळी पन्नास रुपये. कॉलेजची बरी काढतो
मीच या असं असं तरी काढतो.
खरा आता मग
नाही तर बाकीची.
बाकीची घरात बसली हो.
होय काढतो.
ह्या ह्या बाई रान ना भांगेऱ्याने
काय तुम्ही शिकलेलं काय?
हा.
ह्या राणी भांगेऱ्या तो असो भांगेर असता बघ, हे आडू असो.
हो.